इथून मग माझा जवळजवळ 5,000 काडीला 1 लाख रुपये खर्च व्हायचा. आतापर्यंत मी अवघं 40 ते 50 हजार रुपयेपर्यंत, म्हणजे आता प्लॉट जवळपास आता चालू व्हायला एक 8-10 दिवसात आता पिकायला लागले कुठं मोठं फळ.
संगमनेर तालुक्यातील टोमॅटो पिकासाठी प्रसिद्ध असणाऱ्या शेंडेवाडी गावातील प्रगतशील शेतकरी साळुंखे यांनी मे महिन्यात टोमॅटोची लागवड केली होती. परंतु त्यांच्या फडात निम्म्यापेक्षा जास्त रोपांची मर झाली होती. त्यांनी आशा सोडून दिलेल्या प्लॉटला बायोमीमुळे नवसंजीवनी मिळाली आणि साळुंखे यांच्या आशा पल्लवित झाल्या.
माझं नाव महेश साळुंके, मी राहणारा शेंडेवाडी, तालुका संगमनेर. मी जवळजवळ पारंपरिक पद्धतीने लहानपणापासून ही टोमॅटोची शेती वगैरे करतो आहे. दरवर्षाप्रमाणे मी चालू वर्षी पण रासायनिक खते असतील काय असेल ते बेसल डोसे ते दरवर्षाप्रमाणे का टाकत आलो. ह्याही वर्षी मी त्याच पद्धतीने केलं, पण ह्या वर्षी थोडं टेम्परेचर जादा असल्यामुळं मला भरपूर अडचणी आल्या. साधारण मी 5,000 काडी ही लावलेली आहे आता या टोमॅटोचा. तर ह्या 5,000 काडीमध्ये माझी साधारण स्टार्टिंगला एक महिनाभर 2,500 काडी मिलेली होती. जवळजवळ ते टप्प्याटप्प्याने मी 2,500 काडी सांधली. तर त्यावेळेस असा पूर्ण प्लॉट हा बसलेला होता, पूर्ण मी सांधून सांधून कटाळलो होतो. मी दरवर्षाप्रमाणे बस जसं काय आपण एवढा खर्च करतोय, चला एवढा खर्च करून पाहू आपण बा, एवढे आतापर्यंत 2,500 काडीला जवळजवळ निम्म्यानं पैसे वाढलेचे, साधारण खर्च एवढा वाढला आणि झाडं बी एकसारखे नाहीचे, तर मग एवढा एक खर्च करून पाहू आपण. त्यानंतर मग त्यांनी सांगितलं, मग बायोमिलचे मी ते समजा ड्रिचिंग स्पेशल असन, काही फॉस्फोट्राय असन, त्या अशा त्यांनी ड्रिचिंगला दिले. त्यानंतर मी ते त्यांची ड्रिचिंग केली. समजा ड्रिचिंग केल्यानंतर जशी पहिली काडी लावल्यानंतर मी समजा जी सांधित होतो तशा पद्धतीने ती डायरेक्ट मारायची. दोन ते तीन ड्रिचिंग मी केल्या त्या त्यांनी सांगितल्या संदर्भात, पण एकही काडी अशी सांधली ती म्हणजे गेलेली नाही, ती 100% सक्सेस झाली आणि प्लॉट पण एक सारखा झाला. त्यानंतर
टोमॅटोच्या झाडांची वाढ झाली, नव्याने फुटवा आला, त्यामुळे fulgal थांबली आणि पंजांची नव्याने संख्या वाढली. साळुंखे यांच्या संपूर्ण प्लॉटची हाईट, फळ सेटिंग, फळांची साईज ही बायोमीचं तंत्रज्ञान वापरल्याने संपूर्ण बदलून गेली.
बायोमिलच्या या वापरामुळे झाडांची वाढ जी आहे ना तीसुद्धा आज प्लॉट हा माझा इथपर्यंत असं लागतोय ना, अजून याची वाढ होती, अजून चालू झालेला नाही आहे प्लॉट. हा प्लॉट अजूनपर्यंत वाढ होऊन इथपर्यंत तरी निश्चित याच्यापेक्षा तर वर जाऊ शकतो, पण निश्चित आज इथपर्यंत तरी हाईट वाहू शकते. कारण याचा वापरामुळे आहे ना त्या समजा झाडाच्या मुळ्या ज्या असतील किंवा फुटवे आणि हाईट जी समजा आपण म्हणतो फुटवा बिटवा, ही पूर्ण फुटव्याची जी हाईट आहे, हाईट झाली म्हणजे त्याला पांढरी मुळी भरपूर असल्यामुळं त्याची हाईट वाढलेली, ग्रोथ ही झाडाची चांगली झालेली आहे. आणि फुटवे बिटवे जे असतील समजा फळ सेटिंग असेल ही चांगल्या प्रकारे झालेली आहे. आज याची हार्वेस्टिंग चालू व्हायच्या अगोदरच याची हा वाढ इथपर्यंत आहे समजा. अजून तरी साधारण 15 एक दिवसात याची हाईट पण अजून वाढणार आहे, फुलकळी पण वाढणार आहे आणि सेटिंगसुद्धा चांगली होणार आहे. त्याच्यामुळं बायोमिलचा रिझल्ट चांगल्यापैकी झालेला आहे.
कधी उष्णता, कधी पाऊस तर कधी आभाळ यासारख्या सततच्या वातावरणातील बदलांमुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च अमाप होतो. परंतु बायोमीचा रिझल्ट आल्यानंतर साळुंखे यांना एक गोष्ट जाणवली. आतापर्यंत पारंपरिक पद्धतीने शेती करताना वापरत असणाऱ्या रासायनिक खतं औषधांच्या तुलनेत त्यांचा खर्च निम्म्याने जवळपास कमी झाला आणि जमीनही निरोगी झाली.
इथून मग माझा जवळजवळ 5,000 काडीला 1 लाख रुपये खर्च व्हायचा. आतापर्यंत मी अवघं 40 ते 50 हजार रुपयेपर्यंत, म्हणजे आता प्लॉट जवळपास आता चालू व्हायला एक 8-10 दिवसात आता पिकायला लागले कुठं मोठं फळ आता चालू होईल. हे झाडांनाच पहिल्यापासून समजा मल्चिंग असन, ड्रीप वगैरे काय खतं असतील, बेसल डोस हे ते तोपासून तर शेवटपर्यंत खर्च आमचा सुतळी बितळी सह सगळा 1 लाखापर्यंत खर्च व्हायचा. पण यावर्षी अजून खर्च 40 ते 50 हजारापर्यंत हा खर्च आतापर्यंत गेलेला आहे.
आज साळुंखे त्यांच्यासारख्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना आणि नव्याने शेती करू इच्छित असणाऱ्या तरुणांना अभिमानाने सांगत आहेत.
तुम्ही जैविक शेतीकडे वळा, समजा बायोमिल असतील, organik शेती समजा आपण करतो त्यात चांगल्यापैकी रिझल्ट आहे. बायोमिलचा खर्चही कमी आहे आणि रिझल्टही चांगला आहे.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत bayomi म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.